नमस्कार रसिक श्रोते हो, आवाज महामुंबईचा चॅनेलने जी काव्यशृंखला चालू केली आहे आपल्या चॅनेलवर, त्या मालिकेत मी सौ तृप्ती भोईर आपले मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते कवी, लेखक आणि साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांचा कॉलेज विश्व एक प्रवास या काव्य संग्रहातून आजची कविता मी सादर करत आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे बेकार. वास्तववादी कविता आहे ही. पाहूया बेकार. नजरेत तेज ज्यांच्या रक्तात आग आहे, नजरेत तेज ज्यांच्या रक्तात आग आहे, शिक्षण घेऊन ह्या वाघ फिरतो बेकार आहे, शिक्षण घेऊन ह्या वाघ फिरतो बेकार आहे. डिग्री हातात ज्यांच्या मेडल गळ्यात आहे, डिग्री हातात ज्यांच्या मेडल गळ्यात आहे, पैशाविना हा ढाण्या झाला लाचार आहे, पैशाविना हा ढाण्या झाला लाचार आहे. स्वप्ने डोळ्यात मोठी, स्वप्ने डोळ्यात मोठी, सामोरी अंधार आहे, सामोरी अंधार आहे. शिक्षण घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे, शिक्षण घेऊन हा वाघ फिरतो बेकार आहे. रांगा मोठ्याच मोठ्या वेकन्सी एकच आहे, रांगा मोठ्याच मोठ्या वेकन्सी एकच आहे. हॉटेलमध्ये ह्या कब्बशा हा धुण्यास तयार आहे, हॉटेलमध्ये ही कब्बशा हा धुण्यास तयार आहे. झुगारुनी सारी तो संकटे जो संघर्षास तयार आहे, झुगारुनी सारी तो संकटे जो संघर्षास तयार आहे. शिक्षण घेऊन ह्या वाघ फिरतो बेकार आहे, शिक्षण घेऊन ह्या वाघ फिरतो बेकार आहे. धन्यवाद.